Vidya Mandir वाळोलीतर्फे आम्ही आषाढी एकादशी साजरी केली. पांडुरंग पांडुरंग म्हणजे श्रीकृष्णाचे एक स्वरूप आणि हजारो लाखो भाविकांच्या श्रद्धेचे आश्रयस्थान, त्यांची माऊली. या माऊलीच्या दर्शनासाठी कित्येक मैल प्रवास करून हे सगळे वारकरी पंढरीला जात असतात. त्यांचा उत्साह, ती दिंडी म्हणजे आपल्या जिव्हाळ्याचा विषय आणि त्यातच आपली संस्कृती बसलेली आहे. आम्ही सुद्धा आमच्या छोट्या वारकऱ्यांची दिंडी काढली होती. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल असा विठ्ठलाच्या नावाचा जयघोष करत हे आमचे छोटे वारकरी आसपासच्या परिसरात आणि अगदी शाळेच्या कॅम्पसमध्ये सुद्धा त्यांची छोटीशी दिंडी घेऊन आले. डोक्यावरती तुळस घेतलेल्या काही मुली होत्या, तर गळ्यामध्ये टाळ घेऊन मिरवणारे आमचे छोटे वारकरी देखील होते. गावातील ग्रामस्थ देखील या आमच्या दिंडीमध्ये सहभागी झाले होते. या सर्वांनी वातावरण अगदी विठ्ठलमय केलं होतं. त्या मुलांच्या डोळ्यातील निरागसता, त्यांचं निखळ हास्य आणि त्यांचा उत्साह यातच विठ्ठलाचे स्वरूप होते. अशा छोट्या छोट्या आनंदाच्या क्षणांचा उत्सव आम्ही आमच्या शाळांमध्ये करण्याचा प्रयत्न करत असतो. सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. विद्या मंदिर वाळोलीतर्फे आम्ही आषाढी एकादशी साजरी केली. पांडुरंग पांडुरंग म्हणजे श्रीकृष्णाचे एक स्वरूप आणि हजारो लाखो भाविकांच्या श्रद्धेचे आश्रयस्थान, त्यांची माऊली. या माऊलीच्या दर्शनासाठी कित्येक मैल प्रवास करून हे सगळे वारकरी पंढरीला जात असतात. त्यांचा उत्साह, ती दिंडी म्हणजे आपल्या जिव्हाळ्याचा विषय आणि त्यातच आपली संस्कृती बसलेली आहे. आम्ही सुद्धा आमच्या छोट्या.